महाड तालुक्यातील म्हाप्रळ पंढरपूर मार्गावरील वरंधा घाट कागदोपत्री बंद असला तरी प्रत्यक्षात वाहतूक मात्र आजही खुलेआम सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे पावसाळ्यापूर्वीच वरंधा घाट धोकादायक बनला आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे ठिकठिकाणी धोकादायक स्थिती असून हा हलगर्जीपणा प्रवाशांच्या जीवावर बेतण्याची शक्यता या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या असंख्य वाहनचालकांनी व्यक्त केली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून जाणारा व पुणे जिल्ह्याला जोडणारा हा मुख्य रस्ता असून म्हाप्रळ पंढरपूर मार्ग हा पुणे जिल्ह्याला जोडणारा जवळचा मार्ग असल्याने गेली अनेक वर्षापासून या मार्गावरून वाहतूक सुरू आहे. हा घाट अरुंद असल्याने यापूर्वी अनेक अपघात देखील झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यातील या रस्त्याचे राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून रुंदीकरण होत आहे. या रुंदीकरणासाठी करोडो रुपये मंजूर झाले आहेत. मात्र गेली दोन वर्षापासून म्हाप्रळपासून सुरू होणार हा रस्ता अद्याप महाडपर्यंत पूर्ण झालेला नाही. अत्यंत धीम्या गतीने सुरू असलेल्या या कामामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीमध्ये माझेरी, पारमाची या दरम्यान हा घाट जागोजागी खचला होता. अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्याने रस्ता तब्बल आठ महिने बंद होता. त्यानंतर करोडो रुपयांच्या संरक्षक भिंती उभारून हा मार्ग सुरू करण्यात आला. सद्यस्थितीत वाघजाईपासून ढालकाठीपर्यंत जागोजागी मातीचा भराव, संरक्षक भिंती उभ्या करण्यासाठी केलेले खोदकाम आणि छोट्या मोठ्या आलेल्या दरडी आजही तशाच असल्याने घाटामध्ये धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी एक महिन्यापूर्वी रस्त्याच्या कामाकरता हा घाट बंद राहील असा आदेश दिला होता. मात्र प्रत्यक्षात घाट आजही सुरूच आहे. रस्त्यात टाकलेला दगड मातीचा भराव बाजूला करून वाहनचालक घाटातून मार्ग काढत प्रवास करत आहेत. मे महिन्याच्या काळात आणि पावसाळ्याच्या तोंडावर घाटामध्ये ठिकठिकाणी संबंधित ठेकेदाराकडून खोदकाम करून संथगतीने काम सुरू आहे. घाटात केलेल्या खोदकामामुळे पावसाळ्याच्या काळात दगडी किंवा मातीचा भराव रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. वरंध घाट बंद करण्याच्या हेतूने रस्त्यामध्ये मोठ्या दगडी ठेवण्यात आलेल्या आहेत, मात्र या दगडी तात्पुरत्या स्वरूपात बाजूला केल्या गेल्या आहेत. घाटामध्ये पसरणाऱ्या धुक्यामधून या दगडी दिसल्या नाही तर अपघात होण्याची शक्यता आहे. यामुळे घाटातून वाहनांना प्रवास करण्यास हा मार्ग बंद करणे आवश्यक आहे. कागदोपत्री हा घाट बंद असला तरी प्रत्यक्षात मात्र वाहनांची ये जा सुरूच आहे. यामुळे वाहनचालक आणि प्रवाशांचा जीव धोक्यात येऊ शकतो. Janoday करिता मिलिंद माने, महाड.